नमस्कार. आज आपण बघूया अग्नेय दिशा. ज्याप्रमाणे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या मुख्य दिशा आहेत, त्याप्रमाणे अग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या उपदिशांचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये या दिशांना सुद्धा काय असावे आणि काय असू नये ह्याचे नियम आहेत आणि जर आपण ह्या दिशांचे नियम पाळले तर आपल्याला नक्कीच चांगले अनुभव येतात. आपण मोस्टली बघतो की मुख्य दिशांना जेवढे महत्त्व दिले जाते तेवढं उपदिशांना बघितलं जात नाही. पण असं बघण्यात आलं आहे की उपदिशांचा विचार न केल्यामुळे सुद्धा अनेक घरांमध्ये वास्तुदोष निर्माण झालेले आहेत. आज आपण अग्नेय दिशेबद्दल बोलणार आहोत. अग्नेय दिशा म्हणजे दक्षिण आणि पूर्व याच्यामधील दिशा. साऊथ ईस्ट कॉर्नर असं अग्नेय दिशेला म्हणू शकतो. आता ह्या दिशेला काय जास्त चांगले हे तुम्हाला पहिले सांगते. ह्या दिशेला सर्वात जास्त शुभ म्हणजे घरातील स्वयंपाकघर, किचन. किचन हे अग्नेय दिशेला असणे सर्वात शुभ असते. त्यानंतर येते स्टेअरकेस, जिना जर असेल तर तो अग्नेय दिशेला असावा. ह्या दोन गोष्टी अग्नेय दिशेत असल्यास शुभ परिणाम होतात. आता मी तुम्हाला सांगते की अग्नेय दिशेला काय असू नये. अग्नेय दिशेला घराचा मुख्य दरवाजा असू नये. तसंच मास्टर बेडरूम, मुलांची बेडरूम, कम्प्युटर टेबल हे अग्नेय दिशेस अशुभ परिणाम देतात. ही अग्नीची दिशा असल्यामुळे ह्या गोष्टी, मुख्य दरवाजा झालं किंवा बेडरूम झालं, या अग्नेय दिशेत नसाव्या, ह्याचे अशुभ परिणाम बघायला मिळतात. जर अग्नेय दिशेमध्ये मास्टर बेडरूम किंवा मुलांची बेडरूम येत असेल तर तुम्ही त्या बेडरूमला पांढऱ्या शुभ्र रंगात किंवा चमकता पांढरा रंग, मोती रंग अशा असा तुम्ही रंग देऊ शकता किंवा अशा रंगाचे तुम्ही वॉलपेपर वापरू शकता. जेवढा चमकता रंग तुम्ही त्या बेडरूमला द्याल, मग ती किड्स बेडरूम असू दे किंवा मास्टर बेडरूम असू दे, तेवढी ती दिशा तुम्ही शुभ परिणामदायक कराल. जर मुख्य दरवाजा अग्नेय दिशेत येत असेल तर दरवाजाच्या सनमायकाचा रंग किंवा सेफ्टी डोअरचा रंग हा तुम्ही शुभ्र पांढरा किंवा चमकता पांढरा ठेवा. तुम्ही दरवाजावरती एखादे क्रिस्टलचे तोरणही लावू शकता किंवा तुम्ही दरवाजावरती फक्त क्रिस्टल लावून ठेवले तरी सुद्धा ते शुभ परिणाम देतील. जर तुम्हाला या संदर्भात आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ते नक्की विचारू शकता. धन्यवाद.